नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे आणि फडणवीस सरकारमध्ये मोठी नाराजी, आपापसात मोठा वाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर आली आहे. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. ड वर्गाच्या महापालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. मात्र याही महापालिकेवर I S S अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने एक शिंदेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांवर नाराज असताना दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात देखील नाराजी नाट्य सुरू आहे. मुंबई महापालिकेच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेकडून विभाग प्रमुखांची नेमणूक करताच पक्षातील अनेक इच्छुकांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. पश्चिम उपनगरात विभाग प्रमुखांच्या नियुक्तीवरून नाराजी असतानाच दक्षिण मुंबईतही आता उघड उघड विभाग प्रमुखांच्या नियुक्तीला विरोध होऊ लागला आहे. दक्षिण मुंबईतील शिवडी विधानसभेच्या विधान प्रमुखपदी माजी नगरसेवक नाना आंबोलेंच्या नियुक्तीवरून पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहे. शिवडी विधानसभा क्षेत्रातील पाचपैकी चार शाखाप्रमुख आणि इतर पदाधिकारी या नियुक्तीमुळे राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. शिंदे गटातील कर्मचाऱ्यांकडून मोठी नाराजी वाढली असून त्यातील नेते मंडळींचे म्हणणे आहे की, आम्ही एवढ्या दिवसापासून कार्यरत आहोत, परंतु आमचा विचार न करता आमच्याहून नंतर आलेल्या लोकांचा तुम्ही विचार करतात आणि त्यांना अनेक मलाईदार पदे देतात, असं बोलत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दुसरीकडे फडणवीसांच्या अंतर्गत लावलेल्या ईडीवरून शिंदे देखील फडणवीसांवर नाराज आहेत. त्यामुळे ही भाजप युती किती दिवस टिकेल याकडे पाहणं जिकिरीचं ठरेल.